नमस्कार, मी शेख या Maza Maharashtra लाईव्हमध्ये आपलं स्वागत. गुटखा मटका अवैध धंदे चालू देणार नाही, पोलीस निरीक्षक संदीप भारती. आता बातमी विस्ताराने.
गुटखा मटकावाल्यांनो सावधान, मी असेपर्यंत अवैध धंदे चालू देणार नाही. कंधार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांचे प्रतिपादन. कंधार तालुक्यातील अवैध धंद्यांची परिस्थिती पाहता आतापर्यंत चालत असलेले अवैध दारू विक्री, मटका गुटखा पूर्णतः बंद झाला असून यापुढे कंधारमध्ये मी असेपर्यंत कंधार तालुक्यात अवैध धंदे चालू देणार नाही, इशारा कंधारचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी एका कार्यक्रमात बोलताना दिला. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने नव्यानेच रुजू झालेले पोलीस निरीक्षक संदीप भारती यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपाचे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट गंगाप्रसाद यन्नावार, प्रमुख अतिथी म्हणून पतंजली योग समितीचे तालुका अध्यक्ष निळकंठ मोरे, डॉक्टर माधवराव कुंद्रे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेचे अध्यक्ष मिर्झा जमीर बेग हे उपस्थित होते. यांच्यासह आदीची उपस्थिती होती. यावेळी पत्रकारांशी बोलताना संदीप भारती म्हणाले की कंधार तालुक्यात अनेक बेकार तरुण असून कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी वाहन चालवत आहेत. असे असताना या लोकांनी शिस्त सोडली आहे. आपण त्यांच्यावर अन्याय करणार नसून त्यांना शिस्त लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी घेऊन जाणाऱ्या वाहन चालकावर कडक कारवाई करण्यात येणार आहे. माणूस हा चुकीचा पुतळा आहे आणि पोलीस ही माणूसच आहे, त्यामुळे काही चूक होत असतील तर लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून पत्रकारांनी सूचना कराव्यात. पोलीस हा जनतेचा रक्षक आहे, त्याचबरोबर पालकही आहे. आपल्या पाल्याप्रमाणे सांगून ऐकत नसेल तर रागावे लागते. एखादा आजार कडू औषध पिल्याशिवाय बरा होत नाही. त्यामुळे कधीकधी पोलिसांना डॉक्टर होऊन अवैध धंदे करणाऱ्या लोकांना असे कडवे औषध द्यावे लागते. आपण काम करत असताना कोणाच्याही दबावाला बळी पडणार नाही. कंधार तालुक्यात अधिकारी येण्यास घाबरतात, परंतु आल्यानंतर मात्र त्यांना तेथून जावं वाटत नाही. मी येथे असे प्रयत्न एकही अवैध धंदा चालू देणार नाही. मला बदलण्याची पर्वा नाही. त्यामुळे अवैध धंदे करणाऱ्यांनो सावधान, लपून छपून गुटखा मटका दारू विकणाऱ्यांनो सावध, गाठ माझ्याशी आहे, असा इशारा पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी पत्रकारांशी बोलताना दिला. यावेळी पत्रकार संघटनेचे सचिव दिगंबर वाघमारे यांच्यासह आदी लोकांची उपस्थिती होती.
आणि जो महाराणा प्रताप चौक आहे, जो मेन प्रश्न आहे आपल्या ट्रॅफिकचा कंधार शहरामध्ये, तर तो सोडवण्याचा प्रश्न जे आपण केलेला आहे मीटिंगमध्ये प्रतिबिंब पडतात ते तुमच्याकडून येणार मला, त्यामुळे मी कधीही नाराज होणार नाही. दुसरी गोष्ट, काही लोक बदलीसाठी घाबरतात, पण जसं गौतम बुद्ध म्हटले, परिवर्तन हा जीवनाचा अविभाज्य घटक आहे. या जीवनात फक्त एकच गोष्टीची परिवर्तन होत नाही, ते म्हणजे खुद्द परिवर्तन.
काम करण्यासाठी प्रोत्साहन दिलं जातं. याच उद्देशाने कंधार पोलीस स्टेशनला लाभलेले आमचे प्रिय भारती साहेब यांचाही सत्कार करावा या उद्देशाने आज आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. या कार्यक्रमाच्या
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. नमस्कार.